Hello guys, Mr and Mrs Ghadigaonkar YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग असा असणार आहे की मी बंटीसाठी बनवते कढी आणि भात, म्हणजे काय बोलतात त्याला, हां, कढी पकोडा. कढी पकोडा बनवणार आहे फर्स्ट टाइम. कढी तर अशी बनवतोच नॉर्मल, पण आज कढी पकोडा ट्राय करणार आहे आणि बंटीला टेस्ट म्हणून देणार आहे. आणि आज आम्ही दोघं खूप बोर झालो आहे घरामध्ये, एकटेच आहेत आम्ही दोघं, कारण की मम्मी पप्पा बाहेर गेलेत कामासाठी आणि विणू पण गेला त्यांच्यासोबत. तर असं आम्ही दोघंच घरात आहोत. तर म्हटलं काहीतरी स्पेशल बनवूया. तर आता आपण बघूया कसं बनतं आपलं कढी पकोडा पहिल्यांदा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा कसा आहे आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मला तर असे डेली ब्लॉग आणि बनवायला जमत नाही आहे, पण जे जे आपले ब्लॉग येत आहेत ते नक्की बघा आणि कसे आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण बंटीला आता पहिलं दही आणायला पाठवूया आणि मग सुरुवात करूया. तर गाईज, इथे आता आपली मस्त कढीची तयारी झाली आहे. ह्याच्यामध्ये बेसन, दही, साखर आणि अद्रक मिक्स केलं आहे आणि याला मस्त असं घोटून घ्यायचं आहे. आणि इथे पकोड्याची तयारी केली आहे. मसाले लावून, कांदा बारीक कापून मसाले लावून ठेवलेला आहे आणि कढीची तयारी. तर गाईज, आता आपण कढीला फोडणी देणार आहे. तर सगळ्यात आधी तूप तापत ठेवलंय. आता आपण सगळ्यात आधी तूप तापत ठेवलंय. आणि सॉरी, माझ्याकडून बोलताना काय चुकीचं बोललं जात असेल तर सॉरी. रेसिपीची व्हिडिओ मी पहिल्यांदा बनवते, कारण की आज बंटीसाठी बनवते खास. खाशील ना?
हा बया, खाईल ऑफकोर्स.
तू रेसिपी दाखव, रेसिपी दाखव. ठीक आहे. तर आपलं इथे तूप तापतंय, अजून अजून तापलंच नाही. तोपर्यंत बघूया आपला व्हिडिओ. बंटी, बंटीच माझे व्हिडिओ काढणार आणि बंटीच काढत राहणार. तर आता आपण आपलं मस्तपैकी तूप तापलंय, त्याच्यामध्ये
आई तर फुटतंय.
नाही, राई, जिरं आणि हे जे खडे मसाले सगळे दाखवले होते, मिरची वगैरे, ते सगळं टाकणार आहे. कढीपत्ता लास्टला टाकणार आहे.
नुसतं तडतड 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 वाजायला पाहिजे.
हे कांदे कसे नाही?
आणि मग ह्याला कढीपत्ता टाकणार आहे आणि
थोडं भातावर.
थोडंसं हिंग आणि आपली फोडणी एकदम कडक फोडणी बसलेली आहे. आणि ह्याच्यात आपल्याला हवं तेवढं पाणी घालूया आणि मग मीठ घालूया आणि आपली कढी रेडी असेल. मग आपण नंतर बघू पकोड्याचे बना. आता आपली पकोड्याची रेसिपी सांगते. कांदे कापलेत बारीक, त्याच्यात आपले सगळे मसाले घातलेत आणि कोथिंबीर घातली, मीठ पण घातले, कारण की त्याला पाणी सुटायला. पाणी सुटल्यानंतर त्याच्यात जेवढं बेसन मिक्स होईल तेवढं मिक्स करायचं, पाणी अजिबात घालायचं नाही. आणि ह्याचे आपण बनवून घेऊया मराठी भाषेत भज्जी. मला नुसते बेसनचे गोळे ना आवडत, हे म्हणून पकोडे म्हणून म्हटलं आपली कांदा भजीच बनवूया, भारी लागेल. आणि कढी गेली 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 गेली, गॅसच गेली. ती कसं वाटतंय मी तुझ्यासाठी पकोडा, कढी पकोडा ट्राय करते?
चांगलं वाटतंय. भावना असते तूच तर जेवण बनवतो.
मी बनवते रोज जेवण.
अरे म्हणजे असलीस की.
नाही रे, म्हटलं बघू बनवूया बंटीसाठी.
मग बंटी.
काय बंटी, काय बंटी, काय बोल बोल, थांबू नकोस.
तू नाही खाणार आहेस?
खाणार आहे म्हणजे काय विषय का?
मग बंटीसाठी काय?
आता मस्त भात लावते. आम्हा दोघांना पण
काय?
कुकरमधला भात आवडतो, ह्याच्यातला नाही आवडत. मस्त टोपात बनवतात. तर आमची मम्मी टोपात बनवते, पण आम्ही जास्त म्हणजे कुकरमधला भात खातो आम्ही दोघे. आता जर विनू असता ना पक्का बोलला असता, दीदी ब्रेड पकोडा बनव.
पकोडावाला पकोडावाला. आता बोललो असतो पण जाऊ द्या, आम्ही वादविवाद असे लांब राहतो.
आता आपलं मस्त तेल तापलंय, आपण भज्जी काढून घेऊया. आणि
ब्रेड पकोडा
इथे बंटी थोडं ढवळाढवळ करतोय
झाली कढीला गरम करत
कढीमध्ये.
गाईज, आम्हाला व्हाईट कढी आवडते, येल्लो कलरची मम्मी बनवते, मी येल्लो कलरची नाही बनवते कारण की मला नाही आवडत, मला व्हाईट कलरचीच आवडते. म्हणजे तुला
व्हाईट खाण्याशी मतलब, टेस्ट लागाय पाहिजे बस.
टेस्ट बिस्ट येणार नाही हा, फक्त बनवते.
तुझ्या हाताला टेस्ट असते.
फक्त दोघांसाठी एवढा पसारा केलाय घरामध्ये, बाप रे, खाण्यासाठी नुसतं. हा मस्त भजी काढते. कढी तर आपली मोस्ट ऑफ होतच आहे. खूप उकडतंय, खूप उकडतंय गाईज, खूप. पाऊस कधी पडणार आहे काय माहिती. सगळीकडे पाऊस पडतोय, सगळीकडे, आमच्याकडेच कुठे राहिला काय माहिती. सकाळी तर असं वाटलेलं की आज काय खरं नाही, आज मस्त पाऊस पडेल, भारी वाटेल, परत तेच ऊन चालू झालं. मस्त वास येतोय भजीचा, सुगंध. आता आपली कढी तिकडे कडती आहे आणि एका साईडला पकोडे. मला जेवण बनवायला खूप आवडतं, खूप. सगळ्यात जास्त तर मीच घरी बनवते जेवण. मम्मीकडे कधी असली तर मीच बनवते, पण गरमीत ना लय कंटाळा येतो लय. तर आता आपली कढीला मस्त कड आलेला आहे, आपण त्याच्यात मस्त अशी कोथिंबीर घालूया आणि मग तुम्हाला दाखवते कशी वाटते ती कढी. इथे कोथिंबीर कापले, आपली मस्त भजी होत आहे आणि कढी पण झालेली आहे. कोथिंबीर घालूया.
मला जेवणातला मेन पार्ट आवडतो ना तो म्हणजे लास्टला कोथिंबीर टाकायचं. वाव, जे दिसतं ना कोथिंबीर टाकल्यावर काही असो एकदम भन्नाट वाटतं. आता ही आपली मस्त अशी कढी रेडी झालेली आहे. 2 मिनटं उकळल्यावर आणि आपले हे पकोडे झाल्यावर मग बघूया कशी वाटते. तोपर्यंत बघूया आपण बंटी काय करू. तोपर्यंत आपले पकोडे होते. काय करतोयस? कसं वाटतंय आपण दोघंच आज घरी आहे? माझं मत असतं ना मी तुझी चीरफाड करू शकते, पण मम्मी जिम्मेदारी ठेवून गेले ना माझ्या, म्हणून मी काहीच करू शकत नाही.
व्हिडिओ तुझा बाप काढणार काय मग?
मी काढू शकते माझा व्हिडिओ, स्टँड वगैरे पण आहेत. मस्त चिलीपिली झोपली.
दीदी, या भाज्यांचे एवढूसाच पकोडा निघाले
हा हो, एकच कांदा घेतलेला, जास्त नाही.
का ग?
नको बस, तू घे ना, तुझ्यासाठी खा, मी नाही जास्त खाणार.
ठीक आहे.
पापड,
हा शाबास. लिज्जत पापड आहे. हा लिज्जत पापडच आहे.
पापड आमचे फेवरेट दोघांचे पण. भरपूर इज्जत का लिज्जत.
लिज्जत.
जरा हवा पण येत नाही, काहीच नाही.
लय गरम होतोय हा.
टिपिक. तसा तर मला बंटी नाही आवडत, पण तो माझे व्हिडिओ
व्हिडिओ पुरती आवडतो. बघितलं? जाऊ द्या, एकुलती एक बहीण आहे, आता काय नाही करू शकत.
सगळं माझ्या हातात आहे.
गोरा दिसतोय ना. पिंपल बिंपल नाही.
माझे बघ
पिरियड्स रे.
गरमीमुळे आंबे पकोडे सगळे बाहेर आले.
आंबे कुठं खाल्ले आपण?
मग किती खाल्ले आम्ही. गाईज आज आपली भजी काय व्हायची नाही वाटत.
तेच
मी कांदा भजी एवढ्या एवढ्या कांदा भजी बनवते पण पटापट बनतात. आज आमच्या दोघांसाठी एवढूशी बनवले पण त्याला किती उशीर लागतोय.
तेल नसेल तापलं बरोबर.
तापलेलं भाय करपतात, चांगले नाही लागत मग, म्हणून मग स्लो केली होती. <laughs>
ग्लासला तोंड लावून प्यालेलीस?
नाही.
हा, ही लिपस्टिक बघ.
नाही.
ग्लासाला तोंड लावून प्यालेलीस, लिपस्टिक लागली. आम्ही लावतो काय लिपस्टिक?
मी लिपस्टिक लावले.
मग ते काय?
हा, मी लिपस्टिक लावले. <laughs> तू बघा, पप्पा मम्मी घरात नाही, तुझी अशी हालत करून टाकेन ना.
जा मग कर व्हिडिओ, नंतर तुला बाप काढायला तेव्हा सांग मला कोण काढतो बघू.
सांगते कोण काढतं मग व्हिडिओ.
हा.
येईल कोण ना कोण काढेल.
हा.
हा.
माझ्यासारखं काढेल.
मग आलं. आपले पकोडे झालेले आहेत आणि भाताची शिट्टी पण झाली. मस्तपैकी आपली भजी झालेली आहे. बंटी, पापड भाजू रे.
भाज ना.
गॅस बंद केली मी.
अरे मग तेवढ्यात होऊन जाईल.
कोणाकोणाला कुकरमध्ये शिजवलेला भात आवडतो हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्हाला कुकरमधला जास्त आवडतो, पण मम्मी नाही करत. मम्मी बोलते काय तो चिकट होतो असं तसं, म्हणून आम्ही मम्मी असताना टोपात बनवतो आणि मम्मी असताना कुकरमध्ये मस्त गरम गरम मऊ मऊ भात भारी. आता पापड वगैरे भाजूया मस्तपैकी. तर गाईज, आता असं प्रकारे बंटीचं ताट रेडी केलेलं आहे. तर आपण आता त्याला टेस्टिंगला देऊया आणि कसं झालं ते विचारूया. हां, पण माझी कढी व्हाईट आहे, पकोडे डिफरंट आहेत. <laughs> मी येल्लो कढी बनवली नाही आणि ते जसे पकोडे बनवते तसे बनवले नाही आहे, वेगळं बनवलं. चल बंटीला विचारूया कसं लागतं. ले भाई, खाके देख, खाके देख कैसा हुआ है.
या. अरे वा, बढिया भाई. या जेवायला गाईस.
खाली बसतोयस?
खाली बसू दे, नाही तर इथं पाडायचो अंगावर.
गरम आहे ना? गरम गरमच मजा आहे.
लवकर खाना.
अरे भाई, गरम आहे.
फायनली बंटीने सगळा भात मिक्स केलेला आहे. काय बंटी, कसं लागतोय? फर्स्ट टाइम ना? कढी तर आपण खातोच, पण कढी पकोडा फर्स्ट टाइम.
पकोड्याची टेस्ट एकदम वेगळी लागते, माहितीये का?
मंचुरियन?
नाही, मंचुरियन सारखं नाही. पण हाय वेगळी आहे.
भारी आहे. मग रेसिपी सगळ्यांनी ट्राय करायला पाहिजे.
करायला तर पाहिजे. तुझ्या हाताची चव किंचितच कुणाच्या हाताला येईल.
<laughs> तर गाईज, नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली नक्की सांगा. तर गाईज, तुम्ही आता बघितलंच, बंटीला आपली रेसिपी म्हणजे कढी पकोडा खूप आवडलेला आहे आणि मी पण पहिल्यांदाच बनवलं. मला येल्लो कलरची कढी अजिबात आवडत नाही, म्हणून मी व्हाईट कढी आणि आपले देसी पकोडे केले, म्हणजे आपण कांदा भजी. ते कॉम्बिनेशन पण एक नंबर आहे. मी अजून टेस्ट नाही केलं आहे, पण बंटी करतोय, तो बोलला भारी झालं आहे, म्हणजे भारीच झालं असणार आहे. तर मी पण आता टेस्ट करते आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवा आणि कशी होईल तुमच्याकडून आणि माझी पण कशी झाली असेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल, तोपर्यंत बाय आणि thank you शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि लव्ह you all. Bye.